भारतातील सर्व राज्य आणि त्यांचे क्षेत्रफळ. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपला भारत हा क्षेत्रफळानुसार जगातील सातवा सर्वात मोठा देश आहे, ज्याच्या एकूण क्षेत्रफळाबद्दल बोलायचे झाले तर तो बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतक्या क्षेत्रामध्ये पसरलेला आहे आणि हे क्षेत्रफळ संपूर्ण जगाच्या सुमारे दोन पॉईंट चार टक्के आहे. सध्या आपल्या भारत देशात एकूण अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. या सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे क्षेत्रफळ हे वेगवेगळे आहे. अशातच आज आपण या व्हिडिओमधून भारतातील सर्व राज्यांच्या क्षेत्रफळांची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य हे राजस्थान आहे आणि राजस्थान या राज्याचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर इतके आहे. दुसऱ्या क्रमांकावर मध्य प्रदेश हे राज्य आहे, ज्याला भारताचे हृदय म्हणून ओळखले जाते, कारण हे भारताच्या अगदी मधोमध आहे आणि या राज्याचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख आठ हजार दोनशे पंचेचाळीस चौरस किलोमीटर इतके आहे. तिसऱ्या क्रमांकावर आपले महाराष्ट्र हे राज्य आहे, ज्याला भारताचे पॉवर हाऊस म्हणून ओळखले जाते, कारण इथे अनेक मोठमोठे उद्योग आहेत आणि महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतके आहे. चौथ्या क्रमांकावर उत्तर प्रदेश हे राज्य आहे, जे लोकसंख्येनुसार भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ दोन लाख चाळीस हजार नऊशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर इतके आहे. पाचव्या क्रमांकावर गुजरात हे राज्य आहे, जे भारतातील एक महत्त्वाचे औद्योगिक राज्य आहे. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख शहाण्णव हजार चोवीस चौरस किलोमीटर इतके आहे. सहाव्या क्रमांकावर कर्नाटक हे राज्य आहे, ज्याला भारताचे माहिती तंत्रज्ञान राजधानी म्हणून ओळखले जाते. कर्नाटक या राज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. सातव्या क्रमांकावर आंध्र प्रदेश हे राज्य आहे, जे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या भारतातील एक महत्त्वाचे राज्य आहे. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख बासष्ट हजार नऊशे अडुसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. आठव्या क्रमांकावर ओडिसा हे राज्य आहे, जे भारतातील खनिज संसाधनांनी समृद्ध असलेले राज्य आहे. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख पंचावन्न हजार सातशे सात चौरस किलोमीटर इतके आहे. नवव्या क्रमांकावर छत्तीसगड हे राज्य आहे, जे भारतातील एक महत्त्वाचे औद्योगिक केंद्र आहे. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख पस्तीस हजार एकशे एक्क्याण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. दहाव्या क्रमांकावर तमिळनाडू हे राज्य आहे, जिथे प्राचीन मंदिरे, कला आणि संस्कृतीचा समृद्ध वारसा पाहायला मिळतो. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख तीस हजार अठ्ठावन्न चौरस किलोमीटर इतके आहे. अकराव्या क्रमांकावर तेलंगणा हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ एक लाख बारा हजार सत्याहत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. बाराव्या क्रमांकावर बिहार हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ चौऱ्याण्णव हजार एकशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. तेराव्या क्रमांकावर पश्चिम बंगाल हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न चौरस किलोमीटर इतके आहे. चौदाव्या क्रमांकावर अरुणाचल प्रदेश हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ त्र्याऐंशी हजार सातशे त्रेचाळीस चौरस किलोमीटर इतके आहे.
पंधराव्या क्रमांकावर झारखंड हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ एकोणऐंशी हजार सातशे चौदा चौरस किलोमीटर इतके आहे. सोळाव्या क्रमांकावर आसाम हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ अठ्ठ्याहत्तर हजार चारशे अडतीस चौरस किलोमीटर इतके आहे. सतराव्या क्रमांकावर हिमाचल प्रदेश हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ पंचावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. अठराव्या क्रमांकावर उत्तराखंड हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ त्रेपन्न हजार चारशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. एकोणीसाव्या क्रमांकावर पंजाब हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ पन्नास हजार तीनशे बासष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. विसाव्या क्रमांकावर हरियाणा हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ चव्वेचाळीस हजार दोनशे बारा चौरस किलोमीटर इतके आहे. एकविसाव्या क्रमांकावर केरळ हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ अडतीस हजार आठशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. बावीसाव्या क्रमांकावर मेघालय हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ बावीस हजार चारशे एकोणतीस चौरस किलोमीटर इतके आहे. तेविसाव्या क्रमांकावर मणिपूर हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ बावीस हजार तीनशे सत्तावीस चौरस किलोमीटर इतके आहे. चोवीसाव्या क्रमांकावर मिझोराम हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ एकवीस हजार एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. पंचवीसाव्या क्रमांकावर नागालँड हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ सोळा हजार पाचशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. सव्वीसाव्या क्रमांकावर त्रिपुरा हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ दहा हजार चारशे शहाऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. सत्तावीसाव्या क्रमांकावर सिक्कीम हे राज्य आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ सात हजार शहाण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. आणि सर्वात शेवटी अठ्ठावीसाव्या क्रमांकावर भारतातील सर्वात लहान राज्य म्हणून गोवा या राज्याची ओळख आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ फक्त तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर इतके आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्व राज्यांच्या क्षेत्रफळांची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.